सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि पुन्हा एकदा एक छानशी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे प्रलोभनाचं दान. पंढरपुरात एक भिक्षुक होता. रोज घरोघरी भिक्षा मागून जीवन जगायचा. त्याला स्वतःचं घर नसल्यामुळे आणि जवळचं असं कुणीच नसल्यामुळे तो एकटाच धर्मशाळेत राहायचा. कुणी त्याला अन्न द्यायचं, कुणी कपडे, तर कुणी पैसे द्यायचं. रोजचं गरजेपुरतं अन्न मिळालं की भिक्षा मागणं बंद करायचं. जरूर नसलेले कपडे इतर गरजू लोकांना दान द्यायचं. पैसे मात्र स्वतःकडेच ठेवू लागला. त्याला स्वतःचा असा काहीच खर्च नव्हता, त्यामुळे दिलेले पैसे तसेच राहू लागले. हळूहळू त्यात तो आसक्त झाला आणि रोज किती पैसे झाले हे मोजण्यात राहिलेला दिवस घालवू लागला. भरपूर पैसे जमा झाल्यावर त्यांनी विचार केला, काशीला जाऊ, गंगेत स्नान करू, विश्वनाथाचं दर्शन घेऊ. पैसे जमा होते तरी आता वाटेतही तो भिक्षा मागूनच जेवत होता आणि पैसे जमवत होता, कारण आता तो त्या द्रव्याच्या मोहात होता. स्वतःच्या जेवणासाठीही पैसे खर्चायला त्याचं मन तयार होत नव्हतं. इतका तो त्यात गुंतत चालला होता. शेवटी एकदाचा तो गंगेकिनारी पोचला. वाटेत कितीतरी गरजू लोक भेटले, कुणी आजारी, कुणी भुकेले, पण याने पैसे असूनही कुणाला मदत केली नाही. फक्त ते जीवापाड सांभाळले पूर्ण प्रवासात. आता स्नान करायला गंगेत उतरायचं तर पैशाची पिशवी कुठे ठेवायची हा प्रश्न आला. सोबत न्यायची तर पैसे भिजतील, तिथेच ठेवली तर चोरीचं भय, आणि कुणाकडे द्यायची तर अविश्वास, फसवणूक होण्याची भीती. असा विचार करता करता बराच वेळ गेला. स्नान करून पुण्य तर मिळवायचं होतंच, पण पैशाची आसक्ती त्याला मागे खेचत होती. गंगा समोर, विश्वनाथ शेजारी, पण मन मात्र पिशवीत. शेवटी कसं तरी मन पक्क करून वाळूत खड्डा खोदला, त्यात पिशवी ठेवली. पण नदीतून बाहेर आल्यावर जागा कशी ओळखायची हा विचार त्याच्या मनात आला. मग त्याच्यावरती उपाय म्हणून त्यांनी काय केलं तर एक शिवलिंग तयार केलं आणि तिथे ठेवलं. स्नान करायला गेला, पण मन मात्र त्या पिशवीत ठेवूनच. इकडे अजून भाविक आले. त्यांना वाटलं स्नानापूर्वी शिवलिंग करण्याची प्रथाच आहे बहुतेक, आणि मग सगळ्यांनी असं शिवलिंग करायला सुरुवात केली. पाहता पाहता तिथे बरीच शिवलिंग तयार झाली.
इकडे गंगेत आंघोळ करून <clears throat> भिक्षुक बाहेर आला आणि इतकी सगळी शिवलिंग पाहून त्याला कळेच ना की आपलं शिवलिंग आता कुठे होतं. मन खूप व्यथित झालं की ज्याला सांभाळण्यात आणि जमवण्यात भरपूर शक्ती व्यर्थ झाली होती ते सर्व द्रव्य त्यांनी एका क्षणात गमावलं होतं. त्याच्या नादात तो गंगा स्नानाचं पुण्यही विसरला आणि काशी विश्वनाथाच्या दर्शनाच्या आनंदालाही मुकला. मंडळी, आपलंही थोडंफार असंच होतं नाही का? आपण आनंद सुखाच्या शोधात निघतो, पैसे कमावण्यात, जास्तीत जास्ती वस्तू जमवण्यात, यश प्रसिद्धी वाढवण्यात आनंद मिळेल असं वाटतं आणि ते आपण करत जातो. जीवापाड मेहनत करतो, यश संपादन करतो. जीवन चांगलं जगण्यासाठी जरुरीच असतं ते. पण या प्रवासात आपण साधनातच गुंतत जातो आणि साध्य समोर असलं तरी त्याचा अनुभव मात्र घ्यायला विसरतो. अजाणतेपणात गरजू लोकांना मदत करायचं विसरतो आणि एखाद्या क्षणी आपल्यासोबत आपलं कमावलेलं सगळं काही वाळूखाली दबून नष्ट होतं. इतरांसाठी केलेलं सत्कर्म आणि सत्कार्यच पिढ्यानपिढ्या लक्षात राहतं. आपण स्वतःसाठी आणि नावासाठी जगत असतो, म्हणून आपल्यानंतर आपण लगेच विस्मरणात जाणारच. मनातली विविध गोष्टींसाठी असलेली आसक्ती सोडली तर थोडाफार बदल घडू शकतो. दान देणं, दान करणं मनाच्या तसेच संपत्तीच्या शुद्धीकरणाचा एक उपचार. पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा संस्कार. निस्पृह जीवन जगण्यासाठी लागणारं पहिलं पाऊल. आसक्तीपासून दूर होण्यासाठी करायची सुरुवात. आसक्त आणि गुरफटलेलं आपलं मनच आपल्याला अशांत आणि अस्वस्थ करतं. आसक्ती, अटॅचमेंट फक्त संपत्तीची किंवा वस्तूंचीच नसते बरं का. म्हणजे काही सामान किंवा पैसे दान करून किंवा त्यातून मन काढून तेवढ्यापुरतं डिटॅच किंवा विरक्त आपण होऊ शकू, पण हेही एखाद्या वेळी शक्य होईलही. पण आपल्याला डीप अटॅचमेंट, तीव्र आसक्ती असते ती नावाची, प्रसिद्धीची, अपेक्षांची, कौतुकाची आणि सर्वात खोलवर असते ती मानपानाची, त्यातून निर्माण होणाऱ्या रागालोभाची. हे आपल्याला स्वस्थ राहू देत नाही. या आपल्याला आवडणाऱ्या आणि आवड अडकवणाऱ्या भावनांचं थोडं थोडं जरी दान करता आलं पाहिजे. त्यात गुंतलेलं मन मोकळं करता आलं पाहिजे.
आता अर्थातच त्याची पहिली पायरी आहे अन्नदान, सर्वात सोपं आणि सर्वश्रेष्ठ दान. पण ते क्षणिक सुख देतं, देणाऱ्यालाही आणि घेणाऱ्यालाही, भूक असेपर्यंतच. नंतर येतं विद्यादान, तेही उत्तम दान आहे. आपल्याला येत असणाऱ्या गोष्टी, कला, माहिती, विचार इतरांना देणं, त्यांना जीवन जगण्यासाठी, सुधारण्यासाठी मदत होणं, हेही उत्तमच. आणि दानाचं सुंदर वळण हे सुद्धा बऱ्यापैकी जमू शकेल. पण अपेक्षांचं दान, माझ्या मुलांनी माझ्या मनासारखंच वागलं पाहिजे, अभ्यासात मला वाटते तशी उंची गाठलीच पाहिजे, माझं ऐकलंच पाहिजे, सगळ्यांनी मला मान दिलाच पाहिजे, मी केलेल्या कामांची दखल घेतलीच पाहिजे, अशा कितीतरी आशा अपेक्षांचं, मानापमानांचं, लोभप्रलोभनांचं दान करता येणं किती अवघड आहे. पण अशक्य नक्कीच नाही. आपण प्रत्येक क्षणी आपापल्या इच्छेने आणि गतीने हे सगळं करू शकतो. तरच साधनांऐवजी साध्यावर लक्ष केंद्रित करू शकू. नाहीतर त्या भिक्षुकासारखं काशी विश्वनाथाऐवजी वाळूवरील शिवलिंगातच आपण गुरफटलेलं राहू. किती छान सांगितलंय ना. ही जी पोस्ट आहे ती मला रश्मी अशा एका व्यक्तीकडून आलेली आहे. तर मी ओळखत नाही या रश्मीताईंना, पण रश्मीताई तुमचे खूप खूप आभार. खूप छान गोष्ट मला वाचायला मिळाली आणि ती इतर सगळ्यांना पण कळावी म्हणून ही मी ऑडिओ क्लिप बनवली आहे. तर तुम्हा सगळ्यांना नक्की आवडलेली असेल याची मला खात्री आहे. अशाच छोट्या छोट्या दानांचं दान करण्याचं रादर आपण प्रयत्न करूया आणि आपले दिवस अधिक सुखात घालवूया. धन्यवाद.